हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज मी इडलीची रेसिपी शेअर करणार आहे. थंडीमध्ये इडलीचं इडलीचं पीठ कसं आंबवलं आंबवावं हे थोडक्यात मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी बोलत होते मम्मीला की आपण इडली करूया, तर त्यासाठी आम्ही उडद डाळ आणि थोडेसे तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि उद्या सकाळी आता ह्याला आपण वाटूया. आता हे ठेवून देऊया साईडला आणि झोपायला जाऊया, रात्र झाली आहे. हे आता आपण साईडला ठेवू. चला
सईला खूप इडली खायची इच्छा झाली होती. खूप दिवसापासून मला म्हणत होती, मम्मी आपण इडली करू. तिला म्हटलं शेवटी घाल, चल भिजायला घाल. तिनेच डाळ वगैरे आदल्या दिवशी रात्री भिजायला घातली. तीच म्हणली मला मी वाटून देते. म्हटलं ओके, काहीच प्रॉब्लेम नाही, तू मला तयार करून दे, मी तुला करून देते. मग सकाळी सईनी रात्री भिजायला घातलं. सकाळी सईनी उठल्या उठल्या पहिल्यांदा ते डाळ आणि तांदूळ वाटून घेतलं. आणि पोर तशी म्हटलं तर सई हुशार आहे. तिला ज्या गोष्टी खायच्या असतात त्या ती करते, मनापासून करते, मदत करते, खरं खूप मदत करते मला. सईची खूप मदत होते. पटापट पटापट तिने दोन्ही आयटम वाटून घेतले. कंटाळा नाही केला, नाहीतर मम्मी तू कर मला कंटाळा, असं काही नाही. आणि त्याच्यामध्ये तिने मीठ टाकलं आहे आणि खायचा सोडा. ऑब्व्हियसली प्रमाण मीच सांगत होते, पण तिला करायची खूप हौस आहे, त्यामुळे ती करत होती. आणि आम्ही पीठ आंबण्यासाठी, थंडीचा दिवस आहे, पीठ आंबत नाही लवकर, त्यामुळे मी आदल्या दिवशी ज्या वाटलं होतं त्यावेळेला मी तवा गरम केला होता.
बघा किती छान पीठ आम्ही झाकून ठेवलेलं. हा, आता आपण उघडून
तव्यावर पातेलं ठेवलं आणि दोन सुती चांगल्या कॉटनच्या चादरी घेतल्या आणि त्याच्यामध्ये ते पातेलं झाकून ठेवून त्याला चांगलं मी गुंडाळून घेतलं.
बघा पीठ फुललेलं आहे, छान पीठ.
म्हणून या दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ चांगलं पातेलं भरून आलेलं आहे.
आम्ही पीठ फुगवण्यासाठी गरम तवा करून खाली ठेवला आणि त्याला चांगलं झाकून ठेवलं, तेव्हा हे पीठ फुगलंय.
तुम्ही बघताल ते पातेल्याच्या वरती वरपर्यंत ना आलेलं आहे.
नाही तर फुगलंच नसतं, कारण की खूप थंडी आहे ना म्हणून.
खूप सुंदर पीठ फुगलंय. आणि फायनली तो टाईम आला.
इडली करण्याचा. तिला खूप मजा येत होती खरं तर हे असं सगळं करण्यासाठी.
पीठ बघा किती मस्त फुललेलं आहे. आता आपण त्याला चांगलं मिक्स करूया.
तिचं फर्स्ट टाईम सईनी भिजत घातलेलं आणि फर्स्ट ट्रायमध्येच रिझल्ट खूप छान होता. पीठ छान फुगलं होतं आणि
बघा पीठ मस्त फुललेलं आहे.
मस्त म्हणजे पीठ फुगलं की इडली करूशी वाटती आणि ती खायला छान लागते. मेन म्हणजे पीठ फुगलं नाही की मग सगळंच मूड ऑफ होतो. आणि खोबऱ्याची चटणी करायची होती, तर माझ्याकडे दिवाळीतली ही डाळ उरलेली होती, ती मी डाळ घेतली, अख्खा खोबरा घेतलेला मी, कोथिंबीर, मिरची, मिरची आपल्या चवीनुसार घ्यायची, तिखट जेवढं असेल तेवढं, आणि आंबटपणा येण्यासाठी थोडीशी चिंच, खोबरा मात्र भरपूर घ्यायचा. आम्ही कोकणा साईडचे आहोत त्यामुळे आम्हाला खोबरा जास्त प्रमाणात आवडतो शेंगदाण्यापेक्षा. आणि चवीनुसार मीठ, सगळे मिश्रण मस्त वाटून घ्यायचं, छान बारीक पेस्ट करायची, जास्त जाडसर नाही ठेवायचं, बारीक एकदम करायची. थोडंसं पाणी टाकून टाकून बारीक करावी. चटणी तयार झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेते चटणी. त्याला अजून फोडणी द्यायची. फोडणीसाठी मस्त पातेलं ठेवलं आहे, तेल, कढीपत्ता, मोहरी आणि हे झाकण मी ठेवणार आहे त्याच्यावरती, त्यासाठी मी मोजत होते. मोहरी घेतली आहे, कढीपत्ता, आमच्या दारासमोर कढीपत्त्याचं झाड आहे, त्यामुळे आम्हाला सहसा ताजं ताजं कढीपत्ता मिळतो. गावाला राहण्याचा फायदा हाच असतो की कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना फ्रेश मिळतात. आणि ज्यांची शेती आहे तर त्यांची तर मज्जाच असते, भाजीसुद्धा फ्रेश असते. शहरामध्ये सगळ्या गोष्टी विकत घ्याव्या लागतात, हा शहराचा तोटा आहे. तेल तापलं आहे, जिरं मोहरी सॉरी मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे आणि मस्त फोडणी दिली, झाकून ठेवायचं. झाली चटणी रेडी झालेली आहे. आता आपण इडली करण्यासाठी वळूया. पीठ चांगलं हलवून घ्यायचं, मिश्रण एक एकजीव करायचं, मीठ टेस्ट बघायची, मीठ लागत असेल तर टाकायचं, कारण की मी ऑलरेडी टाकलं होतं पण मला कमी द्यावं लागलं म्हणून मी थोडंसं अजून मीठ टाकलं. मस्त हलवून घेतलं आणि माझ्याकडे इडलीचं ते पात्र आहे, त्याला मस्त तेल लावून घेतलं.
हां, भांड्यामध्ये खाली हे तर सगळ्यांनाच माहिती आहे ऑब्व्हियसली. थोडंसं आंबट काहीतरी लिंबू किंवा चिंच असं टाकायचं, म्हणजे खाली काळे होत नाही आपण ज्याच्यामध्ये उकड करतो त्याच्यात. आणि फायनली इडली इडली पीठ इडली पात्रात जात आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये मला जरा जास्त जास्तच पडलं, पण ठीक आहे, आपण काय घरातच खाणार आहोत, ॲडजस्ट करून घेऊ. छान मस्त इडल्या इतक्या लुसलुशीत झाल्या होत्या, काय सांगू मी. छानपैकी इडल्या. मला इडल्यांपेक्षा डोसे खूप आवडतात, स्पंज डोसा स्पेशली. मी पुण्यामध्ये जर पेठेमध्ये गेले तर शनिवार वाड्याच्या मागे एक असं शॉप आहे जिथं चायनीज फूड, डोसा वगैरे सगळं मिळतं. मी नेहमी गेले की तिथं स्पंज डोसाच खाते आणि मला डोसा खूप आवडतो. पोटसुद्धा भरतं आणि टेस्टी असतं लोणी स्पंज डोसा. फायनली इडल्या झाल्या आहेत आणि आपण आता इडल्या काढणार आहोत. इडल्या चांगल्या लुसलुशीत मऊ झाल्या होत्या. मी खरं तर खूप ट्राय करत होते, पण माझं पीठ कधी फुगायचंच नाही. पण ह्या वेळेला मी थोडंसं वेगळं ट्राय केलं आणि एक्सपेरिमेंट कामी आला. पीठ खूप छान आणि सुंदर फुगलं होतं. इडल्या तर अप्रतिम झाल्या होत्या आणि चटणी तर काही विचारूच नाही, चटणीसुद्धा खूप टेस्टी झाली होती. मी खूप दिवसांनी अशी चटणी खाल्ली.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझी ही आयडिया तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ही तुम्हाला वर्क होते का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय.